नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत झेनेक्स कंपनीच्या balanion या पावडरबाबत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन औषधांबद्दलच्या माहितीसाठी आपण VET GURU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, balanion powder ही एक ॲनिमल फीड सप्लिमेंट आहे जे आपण हायपोकॅल्शिमिया या आजारामध्ये वापरू शकतो. त्यासोबतच balanion ही एक न्यूट्रिशनल पावडर देखील आहे. balanion पावडरचा वापर आपण जनावरांना व्यायच्या आधी दहा ते वीस दिवस तसेच जनावर व्यायल्यानंतर दहा दिवस करू शकतो. मित्रांनो, balanion powder ही जनावरांमधील मेटाबॉलिक आजारांसाठी वापरली जाते. जनावरांमध्ये व्यायच्या आधी जी कॅल्शियम, फॉस्फरसची जी कमतरता आहे ती भरून काढण्याचे काम balanion powder करते. मेटाबॉलिक डिसऑर्डरमध्ये milk fever, ketosis, grass tetany, downer cow syndrome आणि पी पी एच हे आजार येतात. मेटाबॉलिक डिसऑर्डरमधील मिल्क फिवर या आजारामध्ये जनावरांच्या शरीरातील रक्तामधील कॅल्शियमची कमतरता होते, यालाच आपण हायपोकॅल्शिमिया असेही म्हणतो. या ठिकाणी बॅलनियॉनची पावडर जनावरांच्या रक्तातील कॅल्शियम भरून काढण्याचे काम करते, त्यामुळे जनावर व्यायल्यानंतर हायपोकॅल्शिमियाचे चान्सेस कमी होतात. सोबतच मेटाबॉलिक डिसऑर्डरमधील दुसरा आजार म्हणजे किटोसिस. किटोसिसमध्ये जनावरांच्या शरीरातील रक्तातील ग्लुकोजची कमतरता होते, याला आपण हायपोग्लायसेमिया म्हणतो. या ठिकाणी balanion powder आपल्या जनावरांना एनर्जी, ताकद देण्याचे काम करते, त्यामुळे जनावर व्यायल्यानंतर जनावरांमधील किटोसिस या आजाराची लक्षणे कमी होतात. यामधील तिसरा आजार म्हणजे डाउनर काऊ सिंड्रोम. यामध्ये जनावरांच्या रक्तामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि प्रोटीन या तिन्हींची कमतरता होते. त्या आजारामध्ये मग गाय व्यायल्यानंतर बसून घेते. या ठिकाणी देखील balanion powder जनावरांच्या शरीरातील कॅल्शियम, फॉस्फरस आणि जे प्रथिने आहेत यांची कमतरता भरून काढते, त्यामुळे गाय व्यायल्यानंतर डाउनर काऊ सिंड्रोम या आजाराचे लक्षणे कमी होतात. सोबतच चौथा आजार म्हणजे ग्रास टिटेनी. यामध्ये जनावरांना मॅग्नेशियमची कमतरता होते. आणि मेटाबॉलिक डिसऑर्डरमधील पाचवा आजार म्हणजे पी पी एच. यामध्ये जनावरांच्या रक्तामधील फॉस्फरस म फॉस्फरसची कमतरता होते. या ठिकाणी balanion powder रक्तातील कॅल्शियमची फॉस्फरसची कमतरता भरून काढते. त्यामुळे जनावरांना व्यायल्यानंतर पी पी एचचा त्राससुद्धा होत नाही. म्हणजेच आपल्या जनावरांना व्यायल्यानंतर जे सर्व आजार होणार आहेत यापासून balanion powder वाचवण्याचे काम आपल्या जनावरांना करते. सोबतच balanion powder ही आपल्या जनावरांना त्यांच्या दूध देण्याच्या क्षमतेपर्यंत नेण्यासाठी मदत करते. तसेच balanion powder आपण गाभण जनावरांना त्यांची डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी व सोबतच व्यायल्यानंतर जार पडण्यासाठी देखील balanion पावडरचा खूप फायदा होतो. त्यासोबत balanion powder जनावरांची कास वाढण्यासाठी, त्यानंतर जनावरांना व्यायल्यानंतर ज्या समस्या होणार आहेत या समस्या देखील न होण्यासाठी मदत करते. मित्रांनो, आता जर balanion पावडरच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर जनावरांना व्यायच्या आधी दहा ते वीस दिवस आपण पन्नास ग्रॅम पर डे या हिशोबाने देऊ शकतो आणि जनावर व्यायल्यानंतर दहा दिवस पन्नास ग्रॅम डेली या हिशोबाने आपण देऊ शकतो. तसेच मोठ्या जनावरांमध्ये म्हणजे जास्त दूध देणाऱ्या जनावरांमध्ये आपण पन्नास ग्रॅम सकाळी आणि पन्नास ग्रॅम संध्याकाळी जनावरे व्यायच्या आधी दहा ते वीस दिवस आणि जनावर व्यायल्यानंतर दहा दिवस सकाळी पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम याप्रमाणे देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा vet गुरु यूट्यूब चॅनल. धन्यवाद.